आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एकदम खुसखुशीत आणि खमंग अशी बाकरवडीची रेसिपी. मार्केटमध्ये मिळते तशी परफेक्ट बाकरवडीची रेसिपी तुमच्यासोबत स्टेप बाय स्टेप शेअर केली आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आवाजावरून समजलं असेल तुम्हाला की बाकरवडी किती क्रिस्पी झालेली आहे. तर सर्वात पहिलं बाकरवडीसाठी मी पीठ मळून घेते. तर त्यासाठी मी इथे दोन कप मैदा आणि तीन चमचा बेसन घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते आणि हे आता सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेते पहिलं. आता इथे मी तीन ते चार चमचे इतकं तेल घेतलं आहे आणि हे तेल सर्व पिठाला मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित लावून घ्यायचे. यामुळेच आपल्या बाकरवड्या ज्या आहेत त्या खुसखुशीत बनणार आहेत. तर हे व्यवस्थित पहिलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे अशा प्रकारे पिठाचा गोळा बनला पाहिजे. तर हे आता रेडी आहे. आणि आपल्याला इथे आता पिठामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपल्याला थोडं घट्टच मळायचं आहे, खूप पातळ नाही ठेवायचं आहे. तर सुरुवातीला थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. जसं आपण पुरीसाठी वगैरे पीठ मळतो त्याच पद्धतीचं पीठ आपल्याला इथे मळून तयार करायचं आहे. तर हे झालेलं आहे आणि आता ते झाकून पाच दहा मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचे. तोपर्यंत इथे आपल्याला बाकरवडीचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे दोन चमचे धणे, दोन चमचे बडीशेप, एक चमचा जिरे, दोन चमचे तीळ आणि दोन ते तीन चमचे इतकं सुकं खोबरं, एक किसलेलं सुकं खोबरं असतं ते घ्यायचं. आणि हे आता आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरती. अगदी तीन ते चार मिनटासाठी रोस्ट करून घ्यायचे आहेत मसाले सगळे. हे झालेले आहेत आता आणि हे थंड करून घ्यायचं. तर थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्येच आपल्याला आता ॲड करायचे लाल मिरची पावडर एक ते दीड चमचा इतकं, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा इतकी साखर घालायची त्यामध्ये.
आणि हे आपल्याला थोडंसं जाडसर असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला आंबट गोड अशी चिंचेची चटणीसुद्धा लागणार आहे, तर तीसुद्धा पटकन बनवून घेते मी. तर इथे चिंच भिजण्यासाठी ठेवली होती पंधरा ते वीस मिनिटासाठी आणि त्यानंतर त्याचा पल्प काढून घ्यायचा पूर्ण. हे बघा अशा पद्धतीने, आणि ते एखाद्या चाळणीने चाळून घ्यायचे सगळं पल्प. तर चिंचेचा कोळ काढून झालेला आहे आणि हे आता एका पॅनमध्ये ठेवायचे गरम होण्यासाठी. सोबतच त्यामध्ये गूळ ॲड करायचे, मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं एक उकळी येईपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे. हे बघा, हे झालेलं आहे रेडी. तर पीठसुद्धा सेट झालेलं आहे आपलं आता. तर या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. खूप कमी वेळात तयार होतात या बाकरवड्या आणि या तुम्ही पंधरा ते वीस दिवसांसाठी एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता इथे मी एक पिठाचा गोळा घेतला आहे आणि त्याची आपल्याला पातळ अशी चपाती लाटायची आहे. खूप जास्त पातळ नाही, मीडियम साईजमध्ये. तर बघू शकता ही अशा पद्धतीने. आता यानंतर जी मी चिंचेची चटणी बनवली होती तर ती आपण आता ह्या पूर्ण चपातीला स्प्रेड करून घ्यायची आहे. यामुळे काय होईल की जे आपण मसाल्याचं फिलिंग भरणार आहोत ते तळताना जास्त बाहेर निघणार नाही, व्यवस्थित सेट राहील. तर यासाठी ही चटणी लावून घ्यायची आणि टेस्टसुद्धा छान येते, आंबट गोड अशी. तर यानंतर आपल्याला मसाले पूर्ण टाकून घ्यायचे, पसरवून घ्यायचे आणि हे पूर्ण पसरवून झालं की हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचे आणि त्यानंतर एक साईडने असं रोल करत जायचं आहे आणि हा रोल थोडासा प्रेस करत जायचं आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित आतमध्ये सेट होतील. तर अशा प्रकारे हा रोल बनवून तयार करून घ्यायचा आणि जो शेवटचा भाग आहे तो व्यवस्थित बंद करून घ्यायचा, जेणेकरून तळताना तो मोकळा नाही होणार. आता नंतर हे सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे पीस. हे बघा, बघू शकता व्यवस्थित लेअर आलेले आहेत.
आणि हे थोडंसं वरून प्रेस करायचं, म्हणजे जे मसाले आहेत ते व्यवस्थित सेट होतील. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं. यानंतर मी एका कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलं होतं आणि हे आता फ्राय करून घ्यायच्यात सगळ्या बाकरवड्या. आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम अशी ठेवायची आहे, जास्त हाय नाही ठेवायची, कारण जास्त कडकडीत तेलामध्ये जर का या बाकरवड्या फ्राय केल्या तर बाहेरून कलर चेंज होईल पण आतल्या साईडला कच्चा राहण्याची शक्यता असते. बाकरवडीला हलका गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तीन ते चार मिनटं लागतात फ्राय होण्यासाठी. तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे आता आणि ह्या रेडी आहेत. तर मी काढून घेते प्लेटमध्ये. तर अशाच सेम पद्धतीने मी बाकीच्यासुद्धा बाकरवड्या फ्राय करून घेते आणि यासुद्धा तीन ते चार मिनटं गोल्डन कलर येईपर्यंत छान अशा फ्राय करून घेणार आहे. बघू शकता यासुद्धा रेडी झालेल्या आहेत. लगेचच प्लेटमध्ये काढून घेते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. तर रेडी आहेत आपल्या खुसखुशीत बाकरवड्या. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.